आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आतापर्यंत आलेल्या मान्यवरांच्या याच्यातून हीच भावना व्यक्त झालेली आहे की आज आपण प्रसारमाध्यमाच्या युगामध्ये स्वतःला मानसिक आणि शारीरिक अशा प्रकारची हानी करून घेतोय. या ठिकाणी विद्यार्थी जेव्हा आला होता, त्यांना जागा साफ करण्यापासून तर सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःहून सहभाग घेतला. कुठल्याही प्रकारच्या अशा माध्यमात सहकार्य घेतलं नाही. वस्तू जमा करण्यापासून त्याचा चांगला विनियोग करणं, मांडणी करणं, सजावट करणं हे त्याला शिकायला मिळाली. आणि संदेश मुला आमची शोभायात्रा फार सुंदर होती. म्हणजे विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर कसं जावं, अंधश्रद्धा निर्मूलनासारखे भाग, तर त्यामुळं खूप चांगला संदेश समाजामध्ये पसरलेला आहे.
कुठल्या कुठल्या स्पर्धा घेण्यात आल्या अशा?
त्याच्यामध्ये 10 स्पर्धा होत्या. त्यामध्ये मला आवडलेली सगळ्यात चांगली स्पर्धा म्हणजे बिन भांड्याचा स्वयंपाक.
अच्छा अच्छा बिनभांडे.
बिन भांड्याचा स्वयंपाक जवळपास विद्यार्थ्यांनी एक 80 पर्यंतचे खाद्यपदार्थ तयार केले होते, भांडं तर वापरलं नव्हतं. मग ह्या गोष्टी पुढच्या पिढीला शिकणं फार गरजेचं आहे. म्हणजे एका पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा संक्रमित जर झाला तर निश्चित नवी पिढी चांगले काम करू शकते.
तर विद्यार्थ्यांना एक छान सुंदर तुम्ही वातावरण निर्माण इथे करून दिलं आणि जसं आपण म्हणालात की विद्यार्थी जर 4 दिवस पालकापासून जर वेगळा राहिला, त्याला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतील. काय वाटते सर तुम्हाला, भविष्यातही तुम्ही अशा पद्धतीची वेळा घेणार आहात का?
हो, काल आले मेळावे तर आम्ही असं नेहमीच घेतो, पण महत्वाचं म्हणजे काल आलेले मान्यवर आदरणीय जीवन बेनिवाल साहेब, IPS अधिकारी आणि नितिशा माथुर मॅडम, या दोघांनीही सांगितलं की आम्ही जेव्हा शिकायला होतो, शिकायला म्हणजे त्यांचं ट्रेनिंग सुरू असताना त्यांना अशा प्रकारचे स्काउट आणि गाईडचे लोक प्रशिक्षण द्यायला आले होते.
विद्यार्थी दशेत
आणि त्यातूनच त्यांनी सांगितलं की भविष्यातला निर्व्यसनी समाज ते यातून निर्माण होणार आहे.
सर, पालकांसाठी काय मेसेज?
पालकांनी अधिकाधिक संख्येनं आपल्या विद्यार्थ्याला या गोष्टी सगळ्या शिकवल्या पाहिजे. त्याचा एक आणखी उपक्रम असतो खरी कमाई नावाचा, ते पारितोषिक गेलं बालविद्या मंदिर नावाच्या शाळेला, तर त्या शाळेनं 28,000 रुपये त्या मुलाच्या माध्यमातून गोळा केले. देणगी नाही. विद्यार्थी घरी जाणार, काम करणार, टेबल पुसणं, गाडी पुसणं, रूम साफ करणं, त्याला श्रम प्रतिष्ठानाचं मूल्य प्रत्यक्ष कृतीतून शिकवलं गेलं.